तरुणाच्या जाचाला कंटाळून महाविद्यालयीन तरुणीची आत्महत्या. Jalna जिल्ह्यातील अंबड येथील घटना. 11वीमध्ये शिकणाऱ्या भाग्यश्री घाडगे या तरुणीनं आज सकाळी ब्लॅकमेलिंग करून धामणगावरा तरुणाच्या जाचाला कंटाळून राहत्या घरी गळफास घेतलाय. आज दिनांक 10 रोजी मंगळवारी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार Jalna जिल्ह्यातील अंबडमध्ये तरुणांच्या छेडछाडीला आणि धमक्यांना कंटाळून एका महाविद्यालयीन तरुणांना गळफास लावून आत्महत्या केली. 11वीमध्ये शिकणाऱ्या भाग्यश्री घाडगे असं या मयत तरुणीचं नाव असून आज सकाळी 8:30 वाजता तिनं राहत्या घरात गळफास घेतला. आरोपी तरुणांकडून रस्त्यावर अडवून होत असलेली छेडछाड तसेच धमक्यांमुळे या तरुणीनं 3 डिसेंबर रोजी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपीला अटक देखील केली होती. मात्र सदर तरुणीचे काही फोटो आरोपींना व्हायरल करण्याची धमकी दिली, त्यामुळे या तरुणीनं गळफास लावून आत्महत्या केली असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान या प्रकरणात मोठं रॅकेट असून अनेक मुलींना अशा प्रकारे त्रास होत असल्याचा आरोप मयत मुलीच्या आजोबांनी केलाय.
दिली होती. पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं की ही संघटित गुन्हेगारी आहे. त्या कॉलनीतल्या 5-25 मुलींचे व्हिडिओ याच्याकडे, याचा मोबाईल ताब्यात घ्या, याच्या हस्तक ताब्यात घ्या. तरी पोलिसनं काय त्याच्या नियमानुसार FIR दाखल केलं आणि पोलिसनं त्याला कोर्टात हजर केलं, कोर्टाने MCR केलं. तरी बी आज सकाळी आम्हाला असं माहीत झालं की माझी नात जी लॅपटॉप वापरत होती त्याच्यावर पुन्हा व्हिडिओ आला सकाळी आणि तिनं ती व्हिडिओ पाहून आत्महत्या केली. तिच्या आत्महत्येला 4 लोक जबाबदारी, मिंधर परिवारातले 3 आणि एक दुर्गेश एकनाथ चित्रे, हे जर ताब्यात घेतले तर सगळे गुन्हे ओपन येते, कारण त्यांचे वेगवेगळे मोबाईल आहेत, वेगवेगळे सिम कार्ड आहेत आणि त्याच्या बापावर सुद्धा 376चा गुन्हा दाखल होता त्या मुलाच्या. त्यांनी पैसे भरून विड्रॉल झाला का काय आम्हाला माहीत नाही. आम्ही साधारण शेती करून पोट भरणारे लोक आहेत. आम्ही पोलिसला विनंती केली की बाबा हो, तुम्ही आमच्या लेकराचं संरक्षण करा. माझी नात गोल्ड मेडलिस्ट होती, भोपाळहून तिला चौथीला असताना सुवर्ण पदक भेटलं. ती मेरिटची विद्यार्थी होती, तिला लॉ करून जज व्हायचं होतं, परंतु तिच्या शिक्षणाचा आणि तिचा खून या परिवाराने केला. याच्यात आम्हाला पोलिसला एवढीच विनंती आहे, मीडियाला एवढीच विनंती आहे की तिचा बाप बिन आम्ही शेतकरी आहेत, आम्ही काही पैशावाले लोक नाहीत. आम्ही एक एक रुपया करून तिला साहित्य पुरवीत होतो शाळेचं आणि ती बी मेरिटमध्ये येत होती. पहिली ते 10वीपर्यंत ती मेरिटमध्ये येत.
आणि तिचं जर हे असं आज या कवळ्या लेकराचा जर समाज संकट घात करायला लागले तर मग आमच्यासारख्यांनी काय करावं, कोणाकडे पाहावा?
बाबा, तो आरोपी अटक केलाय, त्याच्याबरोबर इतर पण आहेत का असं?
इतर आरोपी आहेत त्याच्यासोबत, त्याची आई आहे, त्याचा बाप आहे आणि तो दुर्गेश एकनाथ चित्रे. आणि आता त्याला ताब्यात घेतलं तर अजून बरेच आरोपी निघते. हा, हे संघटित गुन्हेगारी.
रॅकेट आहे.
त्या कॉलनीतले लोक सुशिक्षित असल्यामुळं पुढे यायला तयार, फिर्याद द्यायला तयार नाही. हा, बरेच आहेत. हे पहा ना, त्याचे अजून फोटो आहेत ना मोबाईलवर. हे काय आहे? आम्हाला लोकांनी फोटो दिले, आम्ही त्या.